Mutual fund म्हणजे काय? खूप साऱ्या लोकांकडून पैसा गोळा करून त्याला योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करणे आणि त्या पैशावर जास्तीत जास्त फायदा कसा मिळवता येईल याकडे लक्ष देणे म्हणजे mutual fund. Mutual fund म्हणजे कोणी एक व्यक्ती नसतो, तर ती एक कंपनी असते. ही कंपनी अशा बऱ्याच लोकांकडून पैसे गोळा करते ज्यांना मार्केटचा अनुभव नाही किंवा गुंतवणुकीसाठी जो अभ्यास केला जातो त्यासाठी वेळ नाही. मग हे सर्व लोक mutual fund कंपनीकडे आपला पैसा देतात. या कंपनीकडे फंड मॅनेजर नावाचे एक पद असते. हा मॅनेजर व त्याचे सहकारी लोकांकडून गोळा केलेला पैसा कोठे इन्व्हेस्ट करायचा हे ठरवतात. यातील काही रक्कम स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केली जाते, तर काही रक्कम गव्हर्नमेंट सिक्युरिटीज, बॉन्ड यामध्ये इन्व्हेस्ट केली जाते. आपली रक्कम इन्व्हेस्ट करताना ती पूर्ण संशोधन करून इन्व्हेस्ट केली जाते. हे संशोधन करण्यासाठी mutual fund कंपनीकडे उच्च शिक्षित लोकांची फौज असते. त्यामुळे आपण इन्व्हेस्ट केलेला पैसा बुडण्याची शक्यता फारच कमी असते. कारण आपला पैसा अशाच ठिकाणी लावला जातो ज्या ठिकाणावरून त्याला जास्तीत जास्त परतावा मिळेल अशा पद्धतीने एक पोर्टफोलिओ बनविला जातो. जर शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील तर प्रत्येक सेक्टरमधील आघाडीच्या कंपन्यांचे पूर्ण फंडामेंटल ॲनालिसिस केले जाते. यामध्ये कंपनीच्या मागील कामगिरीचा विचार करून कंपनी आगामी काळात कशी कामगिरी करेल आणि त्यातून आपल्याला किती नफा मिळू शकतो याचा अंदाज बांधला जातो. Mutual fund गुंतवणूक करताना आपल्याला फक्त आपले पैसे mutual fund कंपनीला द्यायचे असतात. बाकीच्या या गोष्टी कंपनीकडून सांभाळल्या जातात. त्या बदल्यात कंपनीकडून फीस आकारली जाते. Mutual फंडचे बरेच प्रकार आहेत. त्यापैकी आपल्यासाठी कोणता फंड योग्य आहे हे आपण पुढील लेखांमध्ये पाहणारच आहोत. Mutual फंडमध्ये गुंतवणूक करणे कितपत सुरक्षित आहे? Mutual फंडमधील गुंतवणुकीबाबत अजूनही बऱ्याच जणांच्या मनात शंका कुशंका आहे आणि त्यातील सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे mutual फंडमधील गुंतवणूक सुरक्षित आहे का? तर या प्रश्नाचे उत्तर होय असे आहे. ज्याप्रमाणे बँकेच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्याचे काम आर बी आय करते, टेलिकॉम कंपन्यांच्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्याचे काम टी आर ए आय करते, त्याचप्रमाणे mutual फंडच्या प्रत्येक कारभारावर लक्ष ठेवण्याचे काम एस ई बी आय नावाची सरकारी संस्था करते. आतापर्यंत ही संस्था आपले काम चोख बजावत आलेली आहे. त्यामुळे mutual फंडमध्ये गैरव्यवहार होण्याची शक्यता जवळपास नाही. प्रत्येक mutual fund कंपनीला एस ई बी आयची परवानगी घ्यावी लागते आणि एस ई बी आयच्या सर्व अटी पूर्ण कराव्या लागतात. जी कंपनी या सर्व अटी पूर्ण करते त्याच कंपनीला सेबीकडून परवानगी दिली जाते.
म्युच्युअल फंडच्या प्रत्येक गोष्टीवर एस ई बी आयचे बारीक लक्ष असते. त्यामुळे म्युच्युअल फंडमध्ये आपले पैसे पूर्णपणे सुरक्षित असतात. पण तरीदेखील एखाद्या म्युच्युअल फंड कंपनीविरुद्ध आपल्याला तक्रार करायची असेल तर आपण एस ई बी आयच्या वेबसाईटवरून तक्रार करू शकता. दोन्ही बाजूंच्या गोष्टी ऐकून घेतल्यानंतर एस ई बी आय आपला निर्णय देते आणि बऱ्याच वेळा तो गुंतवणूकदारांच्या हिताचा असतो. एस ई बी आयने दिलेला निर्णय म्युच्युअल फंड कंपनी आणि गुंतवणूकदारांवर बंधनकारक असतो. थोडक्यात काय तर म्युच्युअल फंड मधील गुंतवणूक ही पूर्णपणे सुरक्षित असते आणि मार्केटमधील सध्याच्या कोणत्याही पर्यायापेक्षा जास्त परतावा देणारी ठरू शकते. जास्त अवधीसाठी जर विचार केला तर आपल्या गुंतवणुकीवर भविष्यात जबरदस्त परतावा मिळू शकतो. त्यामुळे जर आपण गुंतवणुकीचा विचार करत असाल तर म्युच्युअल फंड त्या आघाडीवर सरस ठरतो. म्युच्युअल फंडचे कोणकोणते प्रकार आहेत? वरील चित्रामध्ये दर्शविल्याप्रमाणे म्युच्युअल फंडाचे प्रामुख्याने तीन प्रकारे वर्गीकरण केले जाते. Types of mutual funds. एक. इक्विटी. या प्रकारात आपण म्युच्युअल फंडमध्ये जमा केलेली रक्कम स्टॉक मार्केटमध्ये लावली जाते. म्हणजेच त्या रकमेतून विविध कंपन्यांचे शेअर्स खरेदी केले जातात. कोणत्या कंपनीचे किती शेअर्स घ्यायचे हा निर्णय सर्वस्वी फंड मॅनेजर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर अवलंबून असतो. दोन. डेब्ट. या प्रकारात सरकारी किंवा खाजगी कंपनीच्या बॉन्डमध्ये तसेच ट्रेझरी बिल्स, गव्हर्नमेंट सिक्युरिटी यामध्ये गुंतवणूक केली जाते. तीन. हायब्रिड. या प्रकारात इक्विटी आणि डेब्ट या दोन्ही प्रकारात गुंतवणूक केली जाते. इक्विटी फंडचे काही उपप्रकार आहेत ते खाली दिल्याप्रमाणे. एक. Large cap fund. Large कॅपला blue chip असेही म्हटले जाते. यामधील गुंतवणूक मोठमोठ्या या कंपन्यांमध्ये केली जाते ज्यांच्यामध्ये नुकसान होण्याचा धोका कमी असतो पण परतावा सुद्धा कमी मिळतो. दोन. Mid cap fund. यामधील गुंतवणूक लार्ज कॅपच्या तुलनेत जास्त धोकादायक असते, पण यातून मिळणारा परतावा हा लार्ज कॅपपेक्षा चांगला असतो. यामध्ये अशा कंपन्या निवडल्या जातात यांची वाटचाल लार्ज कॅप कंपनी बनण्याकडे चाललेली असते. तीन. Small cap fund. यामध्ये मिड कॅपच्या तुलनेत गुंतवणूक करणे जास्त धोकादायक मानले जाते, पण यातून मिळणारा परतावा वरील दोन्ही प्रकारापेक्षा जास्त असतो.
चार. Diversified fund. यामध्ये लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप या तिन्ही प्रकारात गुंतवणूक केली जाते. त्यामुळे हा फंड जास्त सुरक्षित असतो आणि परतावा देखील चांगला मिळतो. पाच. थीमॅटिक फंड. यामध्ये काही विशिष्ट प्रकारच्या कंपन्यांच्या शेअर्समध्येच गुंतवणूक केली जाते. उदाहरणार्थ फक्त भारतीय कंपन्या इत्यादी. हायब्रिड फंडचे सुद्धा काही उपप्रकार आहेत, ते खाली दिल्याप्रमाणे. एक. Conservative hybrid fund. या प्रकारात काही रक्कम इक्विटी फंडात गुंतवली जाते, पण काही रक्कम डेब्ट फंडात गुंतवली जाते. याचे प्रमाण सरासरी वीसास ऐंशी अशा प्रमाणात असते. दोन. Balance hybrid fund. यामध्ये इक्विटी फंडात गुंतवलेली रक्कम आणि डेब्ट फंडात गुंतवलेली रक्कम यांचे प्रमाण सरासरी पन्नास पन्नास असते, म्हणून याला बॅलन्स फंड म्हणतात. तीन. Aggressive hybrid fund. यामध्ये इक्विटी फंडात डेब्ट फंडाच्या तुलनेत अधिक रक्कम गुंतवली जाते, ज्याचे प्रमाण साधारणतः ऐंशी वीस असे असू शकते. डेब्ट फंडचे काही उपप्रकार खाली दिल्याप्रमाणे आहेत. एक. Liquid fund. यामध्ये फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक केली जाते, जसे की deposit certificates, treasury bill, commercial paper आणि इतर. डेब्ट फंड. या फंडातील गुंतवणुकीपासून आपल्याला फिक्स्ड रिटर्न मिळतो, आठ ते नऊ टक्क्याच्या दरम्यान असू शकतो. लिक्विड फंडमध्ये लॉक इन पिरियड नसतो, म्हणजेच आपण आपली गुंतवणूक कधीही काढून घेऊ शकता. दोन. Short term fund. यामध्ये कमी कालावधीसाठी विविध प्रकारच्या फंडमध्ये गुंतवणूक केली जाते. तीन. Corporate bond fund. यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या बॉन्डमध्ये गुंतवणूक केली जाते. या कंपन्या सरकारी किंवा खाजगी असू शकतात. चार. Long term fund. या प्रकारात जास्त कालावधीसाठी गुंतवणूक केली जाते, ज्यापासून मिळणारे रिटर्न्स हे खूप जास्त असतात.